मस्साजोगचे आमचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. ज्यांनी केली ती गुन्हेगार, त्या कृत्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही. आणि ज्यांनी केले असेल त्यांना फासावर लटकवलंच पाहिजे. आज प्रत्येक जाती धर्मात 5-10% गुन्हेगार आहेतच. कुणी उठून सांगावं की हो माझी अशी जात आहे, हो असा माझा धर्म आहे, एकही गुन्हेगार सापडणार नाही. सांगा बरं. पण त्या 5-8 गुन्हेगारांच्या मुळं उभ्या महाराष्ट्रामध्ये जर मीडिया ट्रायल होत असेल एका जातीचे ओबीसीचं, तर लोक आता एवढे राहिले नाही. बीडचा बिहार, परळी तर तालिबान, आम्हाला दुःख होत नाही. आमचा बीडचा बिहार अर्ध्याच्या वर 6 महिने ऊस तोडायला तुमच्याकडे असतो, त्याचा बिहार केला जातो. आणि कुणी महायुतीतल्या आणि आपल्या पक्षातल्या लोकांनी परळीला तालिबान केले जातं. जे परळी 12 ज्योतिर्लिंगापैकी पंचम स्थान असणारं, 5वं स्थान असणारं परळी वैद्यनाथाचं ज्योतिर्लिंग आहे. दादा, काही दिवसानं शिवरात्री आहे, लाखो भाविक या देशातले तिथं दर्शनाला येतात. अशा मीडिया ट्रायलनी अशा सगळ्या एका गावाला, एका जिल्ह्याला बदनाम करून अशा जर गोष्टी होत असतील, ह्याच्यातलं नुकसान कुणाचं आहे? भले आम्ही राजकारणात राहू नाही संपू, पण पिढ्या ना पिढ्या पुढच्या तुम्हा आम्हाला कधीच विसरणार नाहीत. ही काय करून ठेवले. माझी हात जोडून त्या बाबतीतली विनंती आहे. अरे आमच्यासारखे माणसं लढणारे, मला माहिती आहे दादा, कुठल्या कुठल्या प्रसंगात, माझ्या वाईट प्रसंगात या पक्षाने माझ्या मागं उभं राहिले. मी ते कधीच विसरू शकत नाही, मरेपर्यंत विसरू शकत नाही. मेल्यानंतर माझी अग्नी दिली तर त्या अग्नीतला धूर सुद्धा तुमच्या उपकाराची परतफेड करू शकत नाही दादा, मला माहिती आहे. असे प्रसंग कुणावर आले नाहीत.
आणि असे प्रसंग कुणावर आले तर आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा कुठं थांबले नाही. कुणी अंगावर आलं तर आम्ही सुद्धा आमच्या नेत्यासाठी शिंगावर घ्यायचं कमी केलं नाही. आत्ताच्याच प्रसंगात एक गोष्ट तुमच्या सगळ्याच्या समोर आली की मी मुंब्र्याला नजीब मुल्ल्याच्या प्रचाराला का आलो, म्हणून ते सगळं चाललंय. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार होणं आवश्यक आहे. आमच्या सारख्यानं एक लहान मतदारसंघ ज्यावेळेस पक्षासाठी बांधलाय, लहान, ज्या गावामध्ये दादा तुमच्या हाताला हात धरून तुमच्या सोबत आलो, त्यावेळेस त्या गावात आम्ही ज्यावेळेस दगड खाल्ले, 5 वर्ष लागू दिले नाही, तुमचा फोटो लावून त्या गावात ग्रामपंचायत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणली. का? मागं बघितलं की आम्हाला लक्षात यायचं दादा आहेत, बस. कधी कधी आमच्या सारख्याला आत्ता वाटायला लागले, मागं बघितल्यावर कोण आहे, आमच्या आम्हीच दचकायला लागलो. पण आत्ताही वेळ नाही. सांगायचा हेतू एवढाच आहे, मी आपल्यापेक्षा अनुभवाने प्रचंड लहान आहे. कधी कुणाला वाटतं मी सिरियस नाही, चुका काढायच्याच ठरल्या, टीकाकार व्हायचंच ठरलं तर माझ्यासारखं टीकाकार कुणीच होऊ शकत नाही. प्रत्येकाच्या अंगी आहे, माझ्या असू शकतात. पण आज जर दादांच्या अथक परिश्रमातून, आपल्या सर्व मान्यवराच्या अथक परिश्रमातून पुन्हा महायुतीत आपण सत्तेत आलो असोल आणि आपल्याला जर नवसंकल्प हाती घ्यायचा असेल तर कार्यकर्त्याला ताकद देताना त्या कार्यकर्त्यावर तेवढाच विश्वास सुद्धा ठेवला पाहिजे जेवढा विश्वास आमचा आमच्या नेत्यावर आहे.